मित्रांनो, बऱ्याचदा ना कॉल येतात आणि कस्टमर असं सांगतात की मॅम, तुम्ही व्हिडिओमध्ये जे आर्टिकल किंवा जे कलेक्शन दाखवता ना ते आम्हाला फोटोजमध्ये किंवा लिंकमध्ये भेटतच नाही की आम्हाला ते दिसतच नाही. मित्रांनो, असं काहीही नसतं. जे आर्टिकल आम्ही व्हिडिओजमध्ये दाखवतो तीच तेच आर्टिकल्स आमची ऑनलाईन टीम तुम्हाला फोटो फोटोज किंवा पीडीएफ किंवा लिंकद्वारे तुमच्या व्हॉट्सअपवर सेंड करत असते. काय असतं ना, व्हिडिओमध्ये लाईट इफेक्ट असतो किंवा मग आम्ही पूर्ण ओपन करून डिस्क्रिप्शन सोबत तुम्हाला ते आर्टिकल्स दाखवत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला समजण्यामध्ये थोडीशी चूक होत असते. तर मंडळी, तुमचा हा जो किंतु परंतुचा जो हा जो प्रश्न आहे ना डोक्यातला की जे आर्टिकल्स आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतो म्हणजे की आम्ही जे सॅम्पल तुम्हाला दाखवतो ते सिलेक्टेड असतात, आमच्याकडचे बेस्ट प्रोडक्ट असतात आणि म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे ते दाखवत असतो. आज हा तुमचा जो प्रश्न आहे ना हाही दूर करायचा आहे आणि म्हणूनच आज आपण आलेलो आहे आमच्या सिल्क काउंटरमध्ये. इथे तुम्हाला जी पण व्हरायटी दिसते ना, तुम्ही काउंटरवर पाहून घ्या किंवा खाली आजूबाजूला जे पण सॅम्पल्स इथे आहेत, जे पण आर्टिकल्स आहेत ना, ते सर्व जेकार्ड विविंग अकॉर्डिंग. त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक्स मिळून जातील, जसं ऑर्गेन्झा आहे, बलाटन सिल्क आहे, डायट सिल्क आहे किंवा मग चंदेरी कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, सिल्क आहे, प्युअर सिल्क आहे, अशा वेगवेगळे फॅब्रिक्स ऑप्शन सोबत तुम्हाला ही पूर्ण व्हरायटी इकडे अवेलेबल होणार आहे. त्याच्यात तुम्हाला विचित्र सिल्कही अवेलेबल होणार आहे आणि हे वेगवेगळ्या range, colour chart, design pattern सोबत तुम्हाला मिळतील. तर आज ना मी कुठल्याही पद्धतीचे इकडे सॅम्पल काढलेले नाहीये, आमच्या ऑनलाईन टीमला मी एकही सॅम्पल काढायला लावलेलं नाहीये. जो आर्टिकल हातात येईल तोच मी तुम्हाला पूर्ण इमानदारीत दाखवणार आहे. इमानदारीत मी प्रत्येक आर्टिकल प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते, पण आज जास्तीची इमानदारी दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे भरपूर सॅम्पल्स आहेत. आपण हा कलर चार्ट मला सुंदर वाटतोय, आपण ह्याला ओपन करून घेऊया. तर मंडळी, आता तुम्ही म्हणणार डायरेक्ट गोष्ट केली, सॅम्पल्स दाखवले, कंपनीचं नाव सांगितलं नाही, स्वतःच इंट्रोडक्शन दिलं नाही, कुठून बोलत आहात, कुठे आहात, कसे आहे कंपनी, काय तुमचे प्रोडक्ट आहेत याची जानकारी तर ती जर सुरुवातीला दिली ना तर काही वेळेस कस्टमर त्याच्याने बोर होतात आणि म्हणून आता सांगते. तर मंडळी, मी हेमलता सोनार स्वागत करते तुमच्या सर्वांचं आमच्या या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये, जिचं नाव आहे यशोभूमी टेक्सटाईल आणि ही सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असे कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होतील, छान अशा डिझाईन्स आहेत. हा एक कलर मी माझ्या हातात घेतलेला आहे जो आपण ओपन करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता कुठलेही सॅम्पल न काढता मी तुम्हाला डायरेक्ट सिलेक्शन काढत आहे जे बंडल इथे ठेवलेले त्याच्यातनं, म्हणजे की जे पण कस्टमर आमच्याकडे व्हिजिट करतात त्यांना दाखवण्यासाठी हे सर्व आर्टिकल्स इथे असतात. तुम्ही माझ्या माझ्या नाही कॅमेरामॅनच्या मागच्या साईडला पाहू शकता, तिथे कस्टमर्सनी व्हिजिट केलेली आहे, आमचे सेल्स पर्सन त्यांना अटेंड करत आहेत, व्हरायटीज दाखवत आहेत. तर मंडळी, तुम्ही सुद्धा इथे येऊन अशीच व्हिजिटही करू शकता आणि तुम्ही या पद्धतीने पर्चेसिंगही करू शकता.
तर वळूया आर्टिकल कडे. म्हणजे खूप सुंदर असा हा सॅम्पल आहे. कलर चार्ट खूप छान आहे याचा आणि फॅब्रिक पण खूप स्मूथ आहे. तर तुम्ही पाहू शकता प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इकडून अवेलेबल होतोय. आता याचा पदर तुम्ही पाहून घ्या, एकदम रॉयल रजवाडी लुक तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आणि बॉर्डर तुम्हाला काय सांगू म्हणजे बॉर्डर सुद्धा खूप छान अशी तुम्हाला याच्यात मिळते. आणि बुटे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे बुटे तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. पदर खूप सुंदर मिळणार आहे, पूर्ण साडीचा रंग सुद्धा खूप छान आहे. आणि आता गोष्ट करूया कटची, तर तुम्हाला इकडे प्रत्येक साडी सिक्स थर्टीच्या कट सोबत अवेलेबल होते. आणि ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. तर मंडळी तुम्ही पाहू शकता कलर चार्टची गोष्ट करूया तर तुम्ही पाहू शकता छान असे colour chart, attractive colour chart तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आणि ब्लाऊज आणि पदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये याच्यात जो आहे ना तो अवेलेबल होणार आहे. आता मी तुम्हाला हँड टू हँड आर्टिकलचं नाव आणि त्याची प्राइस दोन्हीही सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता बेस्ट चॉईस टू या आर्टिकलचं नाव आहे आणि प्राइस असणार आहे मंडळी आठशे आणि साठ रुपये, जी तुम्ही तुमच्या रिटेल काउंटरवर आरामात अकराशे ते हजार ते बाराशेच्या रेंज मध्ये सेल आउट करू शकता. कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, लाईट आणि डस्टी कलर कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आणि गोष्ट करूया सेटची, तर हा सहा पीसचा सेट तुम्हाला इकडनं मिळणार आहे. तर मंडळी आम्ही तुमच्याबरोबर कुठल्याही पद्धतीचा भेदभाव करत नसतो. ज्या व्हरायटीज जे सॅम्पल्स आमच्याकडे आहेत तेच आम्ही तुम्हाला दाखवत असतो आणि आमची जी ऑनलाईन टीम आहे ना ती पण तुम्हाला तेच सॅम्पल्स व्हिडिओ थ्रू किंवा पीडीएफ थ्रू किंवा लिंक्स थ्रू दाखवत असते. तर चला वळूया आजच्या नेक्स्ट सॅम्पल कडे. तुम्ही पाहू शकता मी कुठल्याही पद्धतीचे आर्टिकल इकडे सिलेक्ट केलेलं नाहीये. रँडमली माझ्या हातात जे आर्टिकल्स येतात ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. कलर चार्ट तुम्ही पाहू शकता या नेक्स्ट आर्टिकलचे खूप सुंदर असे आहेत. आपण एक कलर याचा ओपन करून घेऊया. हा ग्रीन अट्रॅक्टिव्ह वाटतोय मला, तर याला ओपन करूया. तुम्ही पाहू शकता खूप छान असा हा आर्टिकल आहे. गोष्ट करूया फॅब्रिकची, तुम्ही कॅटलॉग सुद्धा पाहू शकता. छान असा कॅटलॉग तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. म्हणजे कॅटलॉग याच्याकरता असतो ना, जेणेकरून आफ्टर वेअर लुक साडीचा कसा येणार आहे ना ते जर लेडीजला कळलं तर त्या साड्या फटाफट विकत घेत असतात. कुठलाही प्रोडक्ट नेसल्यानंतर त्यांच्यावर कसा दिसणार आहे हे जोपर्यंत लेडीज कस्टमरांना कळत नाही ना तोपर्यंत त्या लवकर ॲग्री होत नाहीत वस्तू घेण्यासाठी. हा प्राइस काहीही असो, मोलभाव त्या करतातच, पण त्याच्यातशी त्यांना काहीही फरक पडत नाही जर ती साडी महागही असली तर. तर तुम्ही पाहू शकता छान असा हा आर्टिकल आता आपण ओपन करूया. पदराचा भाग माझ्याकडे आहे, आपण याला ओपन करूया. तुम्ही पाहू शकतात मंडळी हा ब्लाउज पीसचा पोर्शन आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण सुंदर असा ब्लाउज तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत मिळतोय. आणि हा नेक्स्ट पार्ट आहे पदरचा. तुम्ही पाहू शकता हा पदर तुम्हाला मिळतोय आणि पूर्ण साडी तुम्हाला कॉटन सिल्क फॅब्रिक मध्ये अवेलेबल होते ब्रासो पॅटर्न सोबत. आणि ह्याच्यात बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे कोपर जरी सोबत. खूप सुंदर असा लुक येणार आहे आफ्टर वेअर. एकदम नवीन आणि युनिक हे सॅम्पल आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा लुक येणार आहे आफ्टर वेअर. पाहू शकतात या टाईपचे युनिक कॉन्सेप्ट आणि ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होत असतं आणि तुम्ही पाहू शकता ही सर्व व्हरायटीज तुम्हाला इकडे मिळत असते मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर आता गोष्ट करूया प्राइसची किंवा या आर्टिकलच्या नावाची, तर तुम्हाला दाखवून देते. आमच्या प्रत्येक आर्टिकलवर या पद्धतीने बारकोड लावलेलं असतं. तर तुम्ही पाहू शकता सिल्क सुंदरी तेरा या आर्टिकलचं नाव आहे आणि किंमत असणार आहे याची चारशे आणि तीस रुपये. तर मंडळी, जर तुम्हालाही एका मॅन्युफॅक्चरर बरोबर जाऊन व्यापार करायचा असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून बाकीची सर्व इन्क्वायरी तिकडनं करायची आणि जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर इथे आल्यानंतर तुम्हाला सीओडी ची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल होते, तर तुम्ही सीओडी द्वारे सुद्धा माल मागवू शकता. बाकी तुम्ही पाहू शकता व्हरायटीज इथे भरपूर आहेत. अडीचशे रुपयापासून तुम्हाला आमच्याकडे सिल्क पॅटर्न मध्ये आर्टिकल जे आहेत ना ते अवेलेबल होणार आहेत, ज्याच्यात तुम्हाला सिल्वर जरी, कोपर जरी किंवा मग गोल्डन जरीचे कॉन्सेप्ट इकडे मिळणार आहेत. पैठणी साडी, पट्टू साडी, सिल्क साड्या भरपूर कॉन्सेप्ट आहेत. बनारसी साडी, पटोडा साडी सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला अवेलेबल होते. बस व्हिजिट करायची आहे किंवा मग ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आमची ऑनलाईन टीमशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर जर व्हिजिट करणार असाल तर नक्की कळवा की तुम्ही कुठून आणि कधी आमच्या इथे येत आहात.